नमस्कार, नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण पाहणार आहोत पारंपरिक बेसन गुळाची कुरकुरीत चवीला एकदम मस्त kadakani kashi banvaychi. एक पंचवीस भर कडाकण्या होतील याप्रमाणे मी सर्व साहित्य घेतले. तुम्हाला जर यापेक्षा जास्त कडाकण्या बनवायच्या असतील तर या साहित्याच्या दुप्पट साहित्य तुम्ही घेऊ शकता. एका भांड्यामध्ये अर्धी वाटी गूळ किसून घेतलाय. ज्या वाटीने पीठ घेणार आहोत त्याच वाटीने गूळ घ्यायचे. गूळ भिजेल एवढे यामध्ये पाणी घालायचे. आता हे भांडे गॅसवरती ठेवून गूळ विरघळेपर्यंत पाणी गरम करून घ्यायचे. हे गूळ पाणी आहे त्याला उकळी आणायची नाहीये. गूळ विरघळला की गॅस लगेच बंद करून गूळ पाणी कोमट होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. आता एका भांड्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, एक वाटी बेसन पीठ, चार चमचे रवा घेतलाय. रवा हा बारीक घ्यायचा. वेलची पूड घालायची, चिमूटभर मीठ. कडाकणीला रंग छान येण्यासाठी हळद घालायची. हे सर्व पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करूयात. आता यामध्ये चार चमचे तेल गरम करून घेतले ते घालूयात. आधी चमच्याने तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यानंतर तेल थोडं थंड झालं की हाताने याप्रमाणे तेल पिठाला चांगलं लावून घ्यायचं. तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालंय. हा असा पिठाचा गोळा बनला पाहिजे. कडाकणीसाठी पीठ छान तयार झालंय. यामध्ये गुळ पाणी घालून पीठ मळून घेऊयात. गुळ पाणी जास्त थंड किंवा जास्त गरम करायचं नाही, कोमटच राहू द्यायचं. याप्रमाणे गुळ पाणी पिठामध्ये मिक्स करून चपातीच्या कणकेप्रमाणे पीठ भिजवून घ्यायचं. जास्त घट्ट पीठ भिजवायचं नाहीये. या पिठामध्ये रवा असल्यामुळे पीठ भिजले की त्याला अजून घट्टपणा येतो, म्हणून पीठ थोडं सैलसरच मळून घ्यायचं. हे असे याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं. या मळलेल्या पिठावरती थोडं तेल सोडून पीठ पुन्हा एकदा थोडं मळून घ्यायचं आणि भिजण्यासाठी एक अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं. अर्ध्या तासानंतर पीठ छान भिजतं. पीठ एकजीव होण्यासाठी बत्त्याने पिठाला याप्रमाणे एकसारखं करून घ्यायचं व पीठ मळून त्याचे गोळे बनवायचे.
पुरी बनवण्यासाठी जेवढे गोळे बनवतो तेवढे गोळे बनवून घ्यायचे. कडाकणीच्या साईजनुसार लहान मोठे गोळे बनवू शकता. याप्रमाणे पिठाचे सर्व गोळे बनवून घ्यायचे. गोळे बनवून तयार झालेत. आता कडाकणी लाटूयात. गोळा लाटता वेळेस पीठ पोळपाटाला चिकटू नये म्हणून त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. कडाकणी ही पातळच लाटायची. जाड लाटली गेली तर ती तळता वेळेस फुगते आणि नंतर मऊ देखील पडते, म्हणून पातळच लाटायची. जर कडाकणीचा आकार गोल येत नसेल आणि साईडने डिझाईन हवी असेल तर याप्रमाणे वाटी किंवा प्लेट ठेवून चिरण्याने साईडच्या कडा याप्रमाणे कट करून घ्यायच्या, म्हणजे सर्व कडाकण्या एकसारख्या होतात आणि साईडने कट केल्यामुळे छान दिसतात. याप्रमाणे सर्व कडाकण्या पातळ लाटून साईडने अशा याप्रमाणे कट करून एकसारख्या लाटून घ्यायच्या. देवळामध्ये आपण कडाकणीची माळ बांधतो, तर कडाकणी बांधण्यासाठी असे तळण्याच्या आधी कडाकणीला होल पाडून घ्यायचे. तेल तापले, कडाकणी तळून घेऊयात. कडाकणी तेलामध्ये सोडली की गॅस पूर्णपणे बारीक करायचा आहे आणि एकसारखी कडाकणी पलटत राहून ती तळून घ्यायची आहे. कडाकणी ही पटकन तळली जाते, यात गूळ असल्यामुळे ती लगेचच लाल पडते. कडाकणी थंड झाल्यानंतर तिचा रंग अजून लालसर होतो, त्यामुळे कडाकणी गव्हाळ होईपर्यंत तळायची नाहीये. तीन चार वेळा पलटली की लगेच काढून घ्यायची. सर्व कडाकण्या गॅस पूर्णपणे बारीक करून याप्रमाणे तळून घ्यायच्या.
कडाकण्या बनवून तयार झालेत. कडाकणीला खूप छान रंग आलाय. याप्रमाणे बेसन गुळाची कडाकणी तुम्ही नक्की बनवा आणि कमेंट्स करून सांगा माझी ही कडाकण्याची रेसिपी कशी वाटली ते. कडाकण्या छान खुसखुशीत झालेत, अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत. याआधी मी मैदा आणि रवा याची देखील कडाकणी बनवली आहे, ती तुम्ही माझ्या चॅनलला पाहू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. नवरात्रामध्ये कडाकण्याची माळ करून देवळामध्ये बांधली जाते. पारंपरिक पद्धतीने बनलेली बेसन गुळाची कडाकणी तुम्ही देखील नक्की बनवा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे माझे रेसिपी, रांगोळी आणि क्रिएटिव्हिटीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.